Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
इस्लामपूर–नाशिक तपोवन परिसरातील वृक्षतोडीला विरोध. वाळवा इस्लामपूर येथे तहसीलदारांना निवेदन. नाशिक येथील तपोवन परिसरातील झाडे तोडण्याच्या प्रस्तावित निर्णयाचा तीव्र निषेध करण्यासाठी व पर्यावरण संवर्धनाची ठाम मागणी करण्यासाठी आज वाळवा इस्लामपूर येथे तहसीलदार सौ संगीता रासकर यांच्या यांना नागरिकांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. तपोवन भागातील वृक्षतोड रोखावी, शहरातील वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर विद्यमान हरित पट्ट्याचे संरक्षण करावे आणि पर्यावरणपूरक भूमिका घ्यावी अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली. प्रशासनाने जनभावना लक्षात घेऊन झाडे न तोडता त्याचे संवर्धन करण्याचा निर्णय घ्यावा अशी नागरिकांची अपेक्षा आहे. निवेदन देताना उपस्थित होते अरुण कांबळे, राजेंद्र परळकर, जावेद मोमीन, सुहास पाटील, क्रांती पाटील, उमेश परळकर, अजित हवलदार, संग्राम पाटील, उमेश शेवाळे, धनंजय पाटील, विजय महाडिक, पिराजी थोरवडे व तसेच पदाधिकारी, समाजसेवक व पर्यावरणप्रेमी. पर्यावरण संरक्षणासाठी सर्वांनी एकत्रित प्रशासनाला निवेदन सादर केले असून झाडतोडीचा निर्णय मागे घेतला नाही तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
वृक्षतोड, तपोवनमधील वृक्षतोड या महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. येणारे तथागत गौतम बुद्ध यांनी बोधी वृक्षाच्या खाली आयुष्यभर तपश्चर्या करून त्यांनी ज्ञान प्राप्त केलेले. जे वृक्ष या जगभरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी फार महत्त्वाचा आहे, जो श्वास देतो आणि श्वास सोडतो याचा याचंच नाव दुस दुसरं म्हणजे वृक्ष आहे. आणि हे जर वृक्ष जर जगले तरच मानव जगला जाईल. या दृष्टिकोनातनं गौतम बुद्धाचा संदेश हा सगळीकडे गेला पाहिजे. आणि जे नाशिकमध्ये जे तपोवनातले जी झाडं तोडतायत त्याला आमचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो.